नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 4 मे 2024. आजपासून बरोबर एक महिन्यानंतर लोकसभेच्या जागांचे रिझल्ट डिक्लेअर होतील आणि जवळपास एक महिन्याने ह्या वेळेपर्यंत आपण केलेल्या मतदानाचा रिझल्ट 70% का होईना बाहेर आलेला असेल. म्हणजे 11:15 वाजले, जवळपास सगळ्याच जागांचे कल हाती आलेले असतील, कोणाला बहुमत मिळतोय, कोण पडतोय, कोण येतोय, या सगळ्या गोष्टी आल्या असतील. काल परवापासून आपण जे मतदान का करावं, कशासाठी करावं, कुठे करावं याच्यावर जे प्रबोधन करतोय त्याच्यातलाच एक पार्ट मी काल बोललो होतो की कुणाला करावं यासाठी पण काही प्रश्न असतील तर विचारा. तर एक सुंदर कॉल आला आहे की सर, तुम्ही फक्त भारतीय जनता पार्टीला प्रमोट करताय असं वाटत नाही का? प्रॉब्लेम काय, ह्या क्षणाला मी कुठल्याही एका पार्टी, संस्था किंवा अलायन्सच्या दृष्टिकोनातून बघत नाहीये. एक इकॉनॉमिस्ट म्हणून देशाच्या विकासासाठी सक्षम नेतृत्व, देशाच्या विकासासाठी एकाच पक्षाला पूर्ण बहुमत मिळालं पाहिजे यासाठी हा लढा आहे. आज भारताच्या लोकसभेच्या जागांचं जे काही NDA UPA alliance जे काही आपण बघतोय ह्याच्यामध्ये जो अलायन्समध्ये मोठा लीडिंग पार्टी असते ती किती जागा लढवते हे बघा. एका पक्षाला बहुमत मिळवण्यासाठी जर फाईट करायची असेल तर त्याच्यामध्ये विरोधी पक्षामध्ये असा एकही पक्ष नाही जो 272 जागा लढवतोय. आज बहुमतासाठी 272चा आकडा लागतो. काँग्रेस जवळपास 240 जागा लढवेल असा अंदाज आहे. आतापर्यंत जे जागा वाटप दिसतोय संपूर्ण भारतातलं, काँग्रेस फक्त 240 ते 250 जागा लढवतोय. मग यांच्या 272 येणार कशा? लोकशाहीचा आधारस्तंभामध्ये जर एका पक्षाला बहुमत मिळणं जास्त गरजेचं आहे हे इकॉनॉमीच्या दृष्टिकोनातून सर्वस्व आहे. कारण की अलायन्समध्ये असलेला पार्टी किती दिवस तुमच्या बरोबर राहतील आणि कुठल्या टर्मिनॉलॉजीवर राहतील हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे आज फक्त भारतीय जनता पक्ष जेवढ्या जागा लढवतोय त्या 272 पेक्षा जास्त आहेत. निवडून येण्याचे चान्सेस 272 पेक्षा जास्त आहेत. 2014, 2019ला भारतीय जनता पक्षाला संपूर्ण बहुमत मिळालंय. मी NDA आघाडीबद्दल बोलत नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर ह्या वर्षी सुद्धा त्यांना बहुमत देणं जास्त गरजेचं आहे. विकास 10 वर्षामध्ये ज्या पद्धतीत इकॉनॉमी डेव्हलप झाली आहे, देशाची सुरक्षितता, आंतरराष्ट्रीय व्यापार, आंतरराष्ट्रीय रिलेशन्स, जिओ पॉलिटिकल सिच्युएशन ज्या पद्धतीमध्ये माननीय पंतप्रधानांनी, माननीय गृहमंत्र्यांनी हँडल केली आहे, देशाच्या अंतर्गत अतिरेकी हल्ले ज्या पद्धतीत गृहमंत्र्यांनी थांबवले, तर माझं मत आहे की नरेंद्रजी मोदी, अमित शहा, अमितजी शहा ही व्यक्ती सावलीसारखी त्या व्यक्तीच्या मागे आहे, त्यामुळे ते सक्षम नेतृत्व म्हणून पंतप्रधान म्हणून मोदीजी काम करू शकले. गृहमंत्र्याचा पण या 10 वर्षामध्ये सक्षम हात आहे. मग तो 370 कलम हटवणं, CAA लागू करणं. लक्षात घ्या, 370 कलम हटवल्यानंतर लोक म्हणत होते दंगे होतील, अमुक होतील, तमुक होतील, टेररिस्ट ऍक्टिव्हिटी होतील. गृह मंत्रालयाने या सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये आणल्या. हा सक्सेस पार्ट बघता आपण त्यांना अजून एक चान्स देऊ नये का, याच विचार करून सुद्धा मी पुणे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायची नाही हा निर्णय घेतला होता. आज अजून एक विषय थोडक्यात मांडायची इच्छा आहे, तो विषय आहे EVMचा. अनेक लोक विचारतायत EVM hack होतो का? मित्रांनो, मी एक राजनैतिक किंवा राजनेता म्हणून बोलत नाहीये, मी स्वतःही निवडणुकीला उभं राहायलाची तयारी केली होती, त्यामुळे या सगळ्या गोष्टींचं मी माझ्या स्वतःसाठी अनालिसिस केलेलं आहे आणि ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. लक्षात घ्या, EVM machine ही लिंक नाहीये, म्हणजे प्रत्येक बूथवर जे EVM ballot paper set केला जातो हा इंडिव्हिज्युअली सेट केला जातो. प्रत्येक EVM मशीनवर त्याचं बॅलेट पेपर चिटकून त्याचे बटन्स ऍक्टिव्हेट करायचे, मग त्याचं ट्रायल घ्यायची, टेस्टिंग घ्यायची, ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. निवडणूक आयोग त्या सगळ्या करतायत, काही कंपन्यांना त्याचे कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत. पण एक लक्षात घ्या, असं नाही आहे की एक मॉडर्न पेपर सेट केला आणि सगळ्या पुणे लोकसभेच्या सगळ्या EVM set झाले, असं नाही होत. तर प्रत्येक बूथवर, मी शाळेवर सेंटरवर नाही म्हणत, बूथवर जिथं तुम्ही जाऊन मतदान करताय, ज्या EVM मशीनवर बटन दाबताय ते त्या एका बूथवरचं ते एक मशीन ते सेट करण्यासाठी इंडिव्हिज्युअली ते मशीन हातात घेऊन त्याला सेट केलं जातं. तुमचं काय म्हणणं आहे की एका मतदारसंघामध्ये जेवढे बूथ आहेत, जेवढे मशीन्स आहेत, प्रत्येक खोलीतलं मशीन सेट केलंय एका पार्टीने? प्रॅक्टिकली शक्य आहे का? संपूर्ण भारतात किती लोकसभा मतदारसंघ आहेत? 545, त्याच्यातल्या 543 वर निवडणूक आहेत.
प्रत्येक मतदारसंघामध्ये 2700 ते 3000च्या वरती ईव्हीएम मशीन्स आहेत. त्याच्यातही आता जर विचार केला तर पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक खोलीत 3 ईव्हीएम मशीन असणार आहेत, कारण की एका ईव्हीएम मशीनची कपॅसिटी 16ची आहे. आपल्याकडे 33-34 उमेदवार आहेत रिंगणामध्ये, नोटा धरून काहीतरी एक 34-35 उमेदवार आहेत. या 35 उमेदवारांना 3 मशीनवर सेट केलं जाणार आहे. आणि यांचं म्हणणं आहे की कुठलंही बटन दाबल्यावर एका पक्षाला मतदान होतो. अहो, बॅलेट पेपर तुम्ही लक्षात घ्या, जर तसं होत असेल तर व्हीव्हीपॅटवर ते चिन्ह दिसतोय, रँडमली व्हीव्हीपॅट चेक केला जातोय, तर आपण असं कसं म्हणू शकतो? <clears throat> बरं, ईव्हीएम मशीन आणलं कोणी? आजचे जे विरोधी पक्ष आहेत त्यांनीच ईव्हीएम मशीन आणलं. मग का बरं तुम्ही ईव्हीएम मशीनवर एवढा जोर देताय? दुसरी महत्वाची गोष्ट, किती प्रमाणात कागद वाया जातोय याचा विचार केला का? ज्यावेळेस बॅलेट पेपर्स होते, बॅलेट पेपर प्रत्येक मतदारासाठी बॅलेट पेपर हा प्रिंट करावाच लागतो. का बरं? त्याच्यामागचं कारण आहे. किती टक्के लोक मतदान करणार हे माहीत नाही, परंतु जर एका मतदान केंद्रावर, एका बूथवर, एका रूममध्ये जर 800-1000 मतदार असतील तर त्या पोलिंग ऑफिसरला 800-1000 मतदान देऊन तिथं मतपत्रिका देऊन त्याला तिथं पाठवलं जातो. जर 100% वोटिंग झाले तर सगळे मतपत्रिका युटिलाइज झाल्या पाहिजे. कोणी मतपत्रिका नाही म्हणून मतदानापासून वंचित राहू नये. आज जवळपास 90 कोटी लोक जनता जर मतदार असतील, 70, 80, 90 कोटी जे काही असतील मतदार, तेवढ्या मतपत्रिका जर गव्हर्नमेंटला छापायच्या असतील तर त्याचा छपाईचा खर्च, कागद आणि ज्या मतपत्रिका नंतर मोजून झाल्यानंतर डिस्ट्रॉय करणं, त्याच्यानंतर त्याच्यासाठी जो वाया जाणारा कागद, त्यावेळेचा खर्च, मतपत्रिका मोजण्यासाठी तुम्हाला आठवत असेल पूर्वीच्या काळी <clears throat> मला चांगलं आठवतं, 1996 पासून मी सक्रिय राजकारणामध्ये आहे. 96, 97, 98ला लोकसभेचे रिझल्ट लागायला, पहिल्या फेरीचा रिझल्ट यायला संध्याकाळ व्हायची, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी काही काही ठिकाणी रिझल्ट लागायचे. 2-2 दिवस वाया जातील. एकीकडे तुम्ही मॉडर्न होण्याचे, स्मार्टफोन वापरण्याच्या गोष्टींचा विचार करताय आणि दुसरीकडे परत तुम्ही ट्रॅडिशनल मतपत्रिकेवर जातायत. आणि हे कशासाठी? स्वार्थासाठी, कन्फ्युजन करण्यासाठी. पूर्वीच्या काळी बूथ कॅप्चरिंग शक्य होतं, मतपेट्या गायब करणं शक्य होतं, आता ते शक्य होत नाहीये.
हे का मान्य करत नाही की जनरेशन बदलल्यामुळे कुठल्या एका पक्षाला सत्ता मिळत नाही आणि दुसऱ्या एका पक्षाला मिळते? कारण की मतदार सेन्सिबल झालाय. राजकारण सर्वसामान्य मध्यमवर्गीयाला समजायला लागलंय. आता हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून त्यांना सक्षम बनवण्याची गरज आलेली आहे. आपण हेरिटेज टॅक्सच्या मुद्द्यावर उद्या अथवा परवा 100% विषय घेणारच आहोत. तोपर्यंत आज इथंच थांबूया. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.